सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. बंधू भगिनींनो, आपण आजकाल जर मोबाईल उघडला तर लगेच ॲस्ट्रॉनॉट किंवा ॲस्ट्रॉलॉजीच्या ॲड आपल्याला दिसत आहेत. आपण पाहिलं तर अक्षरशः म्हणजे या ॲडचा सुळसुळाट झालेला सध्या दिसतो. कुणी चेहरा पाहून भविष्य सांगतो, कुणी जन्मतारीख पाहून भविष्य सांगतो, कुणी अक्षरशः पाय पाहून भविष्य सांगतोय. म्हणजे विविध प्रकारच्या ह्या ॲड्स आता सध्या मोबाईलवर चालू आहेत. म्हणजे अक्षरशः त्याचा सुळसुळाटच चालू आहे सोशल मीडियावर. आणि यामध्ये अनेक लोकांची फसवणूक होते, अनेक लोक त्यामध्ये स्वतःची फसवणूक करून घेतात. आणि लोक अशा ॲडच्या किंवा अशा ज्योतिषशास्त्राच्या, अशा ॲस्ट्रॉलॉजरच्या का बरं मागे लागतात? कारण कुठेतरी आपल्याला काहीतरी शॉर्टकट मिळाला पाहिजे, लवकर श्रीमंत होला होता आलं पाहिजे, लवकर पैसा आयुष्यामध्ये आला पाहिजे, आपल्या आयुष्यामध्ये सगळी सुख हे पटापट मिळाली पाहिजेत आपल्याला, हे असं कुठेतरी असतं थोडंसं. त्यामुळे हे लोक अशा म लोकांच्या म्हणजे नादी लागतात आणि स्वतःची फसवणूक करून घेतात. आपल्या संतांनी तर सांगितलंय, तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे हरीच्या दासा शुभकाळ दाही दिशा. म्हणजे दि या दिशेला हे ठेवा, त्या दिशेला वाईट असतं, या दिशेकडे तोंड नको. आपल्याला बऱ्याच वेळा सांगितलं जातं की दक्षिणेकडे तोंड करून घर असू नये, कोणत्या दिशेला काय असावं घरामध्ये. तर ह्या तरी लोकांनी चारच दिशा सांगितलेल्या आहेत, पण तुकोबाराय म्हणतात म्हणजे तुकोबारायांनी चार मुख्य दिशा, चार उपदिशा आणि आकाश पाताळ मोजलेला आहे. म्हणजे तुका म्हणे हरीच्या दासा शुभकाळ दाही दिशा. तुम्ही जर देवाचे दास असाल, तुम्ही जे हरीचे दास असाल तर तुमच्या आयुष्यात कोणतीच अडचण येऊ शकत नाही, कारण तुम्ही देवाचे दास असणार आहात, देवाचे भक्त असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी ह्या चांगल्याच होतील. आपल्याला माहीत आहे ती गोष्ट की एक वेळ छत्रपती शाहू महाराजांच्या दरबारात एक ज्योतिषी आला आणि तो म्हणाला की महाराज, मी फार मोठा ज्योतिषी आहे आणि मला खूप काही कळतं, मला खूप काही समजतं. मग महाराजांनी त्याचं सगळं ऐकून घेतलं आणि शिपायांना बोलवलं आणि सांगितलं की याला आत्ताच्या आता कैद करा, याला कैदखान्यामध्ये नेऊन टाका. मग तो रडू लागला, दया याचना करू लागला आणि तो तर म्हणला की महाराज, मला तर असं वाटलं की मी तुमचं इतकं सुंदर भविष्य सांगितलंय तर तुम्ही मला खूप मोठा दा दान दक्षिणा द्याल, तुम्ही मला खूप मोठा पैसा द्याल किंवा खूप मोठी काही खजिना द्याल असं मला वाटलं होतं. हे तर हे काय आहे की मी एवढं सुंदर भविष्य सांगितलं आणि तुम्ही मला त्याच्या बदल्यात तुम्ही मला कैद केलं, तुम्ही मला तुरुंगात टाकलं. तर महाराज म्हणले मग याच यासाठीच मी तू तुला तुरुंगात टाकत आहे, कारण तुला स्वतःला कळलं नाही की माझ्यासोबत या काही पाच मिनिटानंतर, दहा मिनिटानंतर काय होणार आहे, हे तुला स्वतःला समजलं नाही की तुझ्या तू या म्हणजे आशेवर होता की तू माझं चांगलं भविष्य सांगणार आहेस तर मी तुला खूप मोठा दानधर्म करेल, खूप मोठा खजिना देईल, पैसा देईल. पण तुला स्वतःला जर कळलं नाही की तुझ्या आयुष्यामध्ये दहा मिनिटानंतर काय होणार आहे तर तू माझ्या आयुष्यातलं कसं काय सांगू शकतो. मग ह्या सगळ्या गोष्टी अतिशय प म्हणजे परखडपणे आपल्याकडे सांगितल्या गेलेल्या आहेत, पण त्या सोडून आपण कुठेतरी अशा गोष्टींच्या मागे लागतो आणि त्यामध्ये आपली फसवणूक करून घेतो. बंधू भगिनींनो, शंभर वर्षापूर्वी बहिणाबाई म्हणतात की अरे अरे ज्योतिषा, मग हात नको पाहू, महाभाग्य मला कळे, मह्या दारी नको येऊ. म्हणजे त्या ज्योतिषाला म्हणतात की माझा हात पाहूच नको आणि तू माझ्या दारातही यायची गरज नाही. का? कारण माझं भाग्य मला माहीत आहे, तू माझ्या दारात येऊ नको. माझ्या नशिबात काय आहे हे तू सांगण्याची गरज नाही, कारण माझ्या नशिबात काय आहे हे मला माहीत आहे आणि तू ग- माझ्या दारात सुद्धा येऊ नको, असं त्या शंभर वर्षापूर्वी बहिणाबाईंनी सांगितलेलं आहे की हे असं काही नसतं, ज्योतिष्यशास्त्र नावाचं कुठलंच शास्त्र नसतं, ते थोतांड आहे असं बहिणाबाईंनी शंभर वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. आणि तू काय सांगतो? काही लोक हस्तरेषा पाहतात, त्या म्हणतात की अरे माझी कर्माची रेषा जी भाग्यरेषा म्हणून दाखवली जाते आपल्या हातावर, तर ही भाग्याची रेषाच नाही आहे का? कारण इतके काबाड कष्ट केलेले आहे, एवढे कष्ट केलेले आहेत की जी त्या हातावरची रेषा आहे ती आता राहिलेलीच नाही, तर तू काय दाखवतो मला भाग्याची रेषा कुठे आहे? म्हणजे कष्टाला पर्यायच नसतो. तुम्ही जर चांगले कष्ट कराल तर नक्कीच तुमचं भ- भविष्य चांगलं असणार आहे, हेच त्यातून त्यांना म्हणायचं आहे. बऱ्याच वेळा आपण पाहतो की लोक कर्म चांगलं असतील आपले तर निश्चितच आपल्याला आपलं भविष्य चांगलं आहे. आता मी काल परवा बघितलं तर एक माणूस असं सांगत होता की तुम्ही काय केलं पाहिजे, गुळ खालू खाऊन म्हणजे बाहेर पडलं पाहिजे. आता मी ह्या सगळ्या गोष्टी अजिबातच मानत नाही, पण काही इंटरेस्टिंग स्टोरीज अशा त्यामधून आपल्यालाही शिकायला मिळतात म्हणून मी ते बघत होते. तर एक व्यक्ती एक व्यक्ती विचारतो की माझं प्रमोशनचं मी एवढं काम करतो वगैरे वगैरे, तर त्या ठिकाणी तो माणूस सांगतो समोरचा जो ज्योतिषशास्त्र जाणणार आहे किंवा जो स्वतःला पंडित समजतो, ज्योतिष पंडित समजतो, भविष्य काय म्हणतो आपण त्याला, तो अगदी चांगला भविष्यकर्ता समजतो आणि तो म्हणतो की मी काय करणार आहे, तुम्ही घरातून बाहेर पडत असाल त्यावेळेला तुम्ही काय केलं पाहिजे, एक गुळाचा खडा खाऊन बाहेर पडलं पाहिजे आणि ऑफिसला जाताना तुम्ही गुळाचा खडा खा आणि पाणी प्या, नक्की तुमचं प्रमोशन होईल. म्हणजे हे काय आहे, तुम्ही जर चांगलं काम केलं तर तुमचं नक्कीच प्रमोशन होईल, पण गुळाचा खडा खाऊन तुम्ही जर ऑफिसमध्ये झोपा काढत असाल तर तुमचं प्रमोशन कसं काय होऊ शकतं? असं असतच नाही. एवढ्या साध्या साध्या गोष्टी आहेत पण तरीसुद्धा आपण त्याला बळी पडतो. एक तर कोणती तरी अम्मा होती, ती भलं मोठं असं कपाळभर कुंकू गंध वगैरे तिने लावलेलं आणि तिला एक महिला म्हणते की हमको ऐसा लगता है कि हमारे जो पति है, हमारे जो हस्बैंड है, वो हमें छोड़कर किसी दूसरे को चाहने लगे हैं, तो माझ्या आयुष्यात खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो असं ती म्हणते की माझ्या नवऱ्याचं मन भरकटत चाललेलं आहे वगैरे वगैरे. तर अक्षरशः ती अम्मा हे सांगते की तुमचे जे इनर आहेत, तुमचं न एक इनर घ्या, तुमच्या नवऱ्याचं इनर घ्या आणि त्या दोन्हींची एकात एक गाठ बांधा आणि त्यानंतर तुम्हाला फरक जाणवेल की तुमचा नवरा कधीच कुठल्याही बाईकडे पाहणार नाही, तुमचा नवरा फक्त तुमच्यावर प्रेम करेल. म्हणजे किती मूर्खपणा आहे ह्या अशा गोष्टी जर सांगत असतील हे लोक तर, आणि महिला का अशा गोष्टींना बळी पडत असतील? तर या सगळ्या गोष्टींचा विचार व्हायला पाहिजे. कारण आपण बघितलं तर यातून फसवणूकच होते. कारण आपण पाहिलं कुठलाच ज्योतिषी तुम्हाला तुमच्या नशिबात जर वाईट असेल तेही सांगत नाहीत, ते तुम्हाला चांगलंच सांगणार. म्हणजे तुमच्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी आहेत त्या चांगल्याच आहेत. तुम्ही किती वाईट असले तरी तुम्हाला ते चांगलंच भविष्य सांगणार. कारण माहिती आहे का, ते चांगलं भविष्य सांगितलं तर दक्षिणा चांगली मिळते. म्हणून हे लोक समोरची व्यक्ती कुणीही असो तिचं भविष्य अतिशय चांगलं सांगतात आणि चांगल्याच प्रकारच्या दक्षिणेची अपेक्षा करतात. तुम्हाला जर स्वतः टेस्ट करून बघायचं असेल तर काही लोक चेहरा पाहून, फोटो पाहून भविष्य सांगतात. असाही एक प्रकार आहे की आपल्याला ज्याचं भविष्य विचारायचं आहे त्याचा फोटो न्यायचा आहे, तर तुम्ही एखाद्या मृत व्यक्तीचा फोटो न्या. समजा एखादा यंग व्यक्ती असेल पण तो एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये वारला असेल किंवा काही अपघाती मृत्यू म्हणा किंवा अकालीन मृत्यू त्याला आलेला असेल, अल्पवयीन, तर त्याचा मृत्यू तुम्ही त्याचा फोटो जर तुम्ही घेऊन गेले तर तुमच्या लक्षात येईल की त्याचं सुद्धा भविष्य ते इतकं सुंदर सांगतात. म्हणजेच फोटोतली व्यक्ती जिवंत आहे का मृत आहे हे तो ज्योतिषी सांगूच शकत नाही. याचाच अर्थ असा की ज्योतिषशास्त्र हे थोतांड आहे. कारण जर ते सांगू शकत नसतील की ही व्यक्ती जिवंत आहे का मेलेली आहे, म्हणजेच त्यांना काही कळत नाही. मग तुम्हाला जर खरोखरच एखाद्याकडे जाऊन जायचं असेल तर अशा पद्धतीचे ट्रिक तुम्ही करून पहा आणि पहा की समोरच्या व्यक्तीला खरं आहे की खोटं आहे हे कळतं का ते तरी बघा. मग अशा अनेक गोष्टी आहेत, पण का माहीत कुणास ठाऊक की लोक आजकाल या गोष्टीला प्रचंड प्रमाणात बळी पडत आहेत. आज सगळ्यात महत्त्वाचं आपल्या थोर पुरुषांनी, संतांनी, महात्म्यांनी एकच विचार सांगितलेला आहे की तुम्ही कर्म चांगलं करा आणि तुमचं कर्म चांगलं असेल तर निश्चितच तुमचं भविष्य चांगलं आहे. कारण आपण जे जगाला देतो तेच आपल्याकडे परत येतं. कारण आपण पाहिलं पृथ्वी गोल आहे आणि हा निसर्गाचा नियम आहे की तुम्ही जर जगाला चांगलं दिलं तर तुमच्याकडे चांगलंच परत येईल आणि तुम्ही जर कोणाचं वाईट करत असाल, तुमच्या मनात जर कोणाविषयी वाईट विचार असतील तर निश्चितच तुमच्याकडे सुद्धा ते एक दिवस परत येणार आहे. त्यामुळं बंधू भगिनींनो, पुन्हा एकदा विनंती करते की अशा फसव्या लोकांच्या कुठेही नादी लागू नका, स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. फक्त एवढंच आहे की कर्म चांगलं करा, निश्चितच तुमचं भविष्य चांगलं आहे, यात शंका नाही. या ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.